म्हणजे याचं कारण असं आहे, हे बघा, जनमताला तुम्हाला किंमत द्यावा लागेल. राजकारण्याला ऐकून तुम्हाला जनमताचं मत काय आहे, एकमतानं लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावा लागणार. तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगणार आणि गोड गोड बोलणार, तसं काही नाही. मी मोकळा नाही ते ऐकायला. लोकांचं सुद्धा खरं आहे ना, तुमचं खरं आहे, नुसतं एकट्याचं लोकांचं खरं नाही. ही कोणती पद्धत आहे? तुमचा रस्ता मोकळा केला आम्ही, बातम्या फिरल्या सरकारनी, मुंबईच मोकळी करा म्हणलो मी. म्हणजे लोकात आमच्या गैरसमज पसरला पाहिजे. ते काय चावत आहेत का रस्त्याने चालताना? मराठ्याचे पोरं मुंबईत समजा बघते फिरते, कुणाला शी दिली का मराठ्याच्या पोरांनी? कुणाला शी दिली? कोणत्या पॉइंटला गेला असन, देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असन, कुठं काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडे समजा, हा चौपाटी काहीतरी तिकडे गेला असन समजा. काय ते काय असं मराठ्याचे पोरग म्हणजे का साप आहे का चालता चालता चावतो? गेला असन बिचारो खेड्याचं लेकरू एक. काय काय पोरं आल्याच्या नंतर बघतेत आजूबाजूला. तुम्ही सुद्धा बघता ना का? तुम्ही नुसते सभाला आला की फक्त सभालाच जाता, खेड्यापाड्यानं आल्यावर मंत्री येता मुख्यमंत्री येता, आल्या आल्या तिथं जातो का? आधी रेस्ट हाऊसला जाईल, सगळीकडे खोलीचा वास घेऊन बघन कशी आहे काय आहे. म्हणजे तुमची वेगळी भावना ना आमची वेगळी भावना असं नका तुलू. तुमच्या दारात आलात म्हणजे तुम्ही आम्हाला एक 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 दिवसाची परवानगी द्यायला काय राव. तसं पाहिलं तर मग परवापासूनच उपोषण चालू आहे, 27 पासूनच. 27चा दिवस मला झोप नाही, रात्र झोप नाही. 28चा दिवस झोप नाही, रात्र झोप नाही. 27ला दिवसभर जेवण मिळालं नाही, 28ला मिळालं सकाळी. म्हणजे 27ला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं. निघालो, वाटलं होतं उशिरा निघू, पण इतकी गर्दी झाली तिथं आंतरवालीत, बिना जेवणाचं तसंच निघालो. म्हणलं रस्त्याने जेवू, नाही जेवण मिळालं दिवसभर. रात्र इतकी गर्दी होती इथून तिथून पत्रकार बांधव माझ्या गाडीत होते, मी दुसऱ्याच्या गाडीत ठेवत नाही मुख्यमंत्र्यामध्ये, भरासा लागतो, भरासा लागतो. आपल्या गाडीत नका ठेवू, शूटिंग फिटिंग करते ना, करून दे ना त्याला. काय खोटं बोलायचं, जे बोलायचं ते ओपन मीडियाच्या समोर चर्चा करायची, मीडियाच्या समोर सगळं ओपन. रात्रभर जेवायला नाही मिळालं 27ला. 28ला सकाळी जेवलो, जेच तिथून पुढे मेळ हुकला, दुपारच्याला थोडं गाडीवर बसून जेवलो, ते काय जमलं नाही, जेवता आलं नाही, थोडंच जेवलो. म्हणजे 28च्या आणि 28च्या रात्र पण उपाशी आणि जागा जागा. बरोबर का हो पत्रकार बंधू? दोघं तिघ जण होते की नाही गाडीत तुम्ही माझ्या झोपलेले? ते बिचारे ते म्हणले, आज स्तुती नाही करायलो, ते म्हणले आईला कमाले होय बाबाची. अरे ओरिजिनल करतो जे कर. हा हे कोणी एक उभा राहिलं, हे बाबा होता उपाशीच मारला मी उपाशी. हे पत्रकार यांना काय 2-3 टाइम हाणायची सवय आणि 2-3 बायच्यात जायची सवय. लटकल्या ना माझ्यामुळे ते. आपण गाडी उभा करीत नाहीत, मध्ये काहीच नाही, जेवायला मिळाला आणि यायला नाही. ते म्हणले आली उगाच याच्या लफडे गुतलो आपण आपला. कारण मी निष्ठेनं करतो, बेगडेपणा नाही करत. मला हे सरकारला सांगायचं, मराठ्यांच्या पोराशी वाईट वागू नका. मुंबईत काही करणार नाहीत ते. देवबाप्पाच्या दर्शनाला जाते, परत आझाद मैदानाला बसते, येते पुन्हा येते, काय करणार नाही ते. तुम्ही त्यांना चिडी घालू नका, ते काय करणार नाही. लय गरीबाचे लेकर आहेत, लय मोठं दुःख आणि वेदना घेऊन इथं आले ते. ते मराठ्याचे पोरं माज आणि मस्ती घेऊन नाही आले इकडं. लय हाल आहेत हो आमच्या लेकराचे मुख्यमंत्री. आम्हाला माहिती आहे आमच्या लेकराचे किती हाल आहेत, किती कमरं मोडलेत आमच्या आईबापांचे कष्ट करू करू. लय अवघड आहे. तुम्ही ते जाण ठेवा, ते माज घेऊन नाही आले इकडे, माजलेले नाही आहेत, वेदना घेऊन आलेत. आणि तुम्ही वेदनेवर लक्ष द्यायनात, आमच्या डोळ्याचं पाणी पुसिनात म्हणून त्यांना राग येतोय. बरं तुम्ही लवकर नका का पुसिनात, मी उपोषण करून करून मेल्यावर मग द्या, हरकत नाही, काय अडचण नाही माझी, मी बलिदान द्यायला तयारच झालेलो आहे. पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका. नसता तुमच्या बी महाराष्ट्रात सभा असले की तुम्ही पुढे तसंच होणार आहे मग. अहो खरं सांगतो, आपण काय लपून ठेवत नसतो. आमचे पोरं आले म्हणून तुम्ही जर टपऱ्या बंद करणार, हॉटेल बंद करणार, सगळं पाण्याचं बंद करणार. आम्ही पण तुमच्या तिकडे सभा असले की तुमचं जिथं तिथले ते पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिथं पाणी त्या दिवसच्या पुरता बंद करणार. तुमचं रेस्ट हाऊसलाच गेलं असलं पाणी तर आम्ही ते बंद करणार आमच्या रानातून गेलेलं असलं, कारण तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन दिलं नाही आणि आपण बोलतो ते करतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.